नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत the temple हे card The Wild Unknown Pocket Archetype by Kim Krans यांच्या डेकमधून. आपण या कार्डचं imagery explanation, light and shadow aspect, या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे आणि हे कार्ड तुम्हाला काय मेसेज देते हे बघणार आहोत. तर चला बघूया. The temple हे कार्ड एक पवित्र जागा, एक आध्यात्मिक केंद्र आणि एक अंतर्मनाचा गाभा दर्शवते. हे कार्ड सूचित करते की तुम्ही आता तुमच्या आयुष्यातील एका पवित्र टप्प्यावर पोहोचला आहात, जिथे बाह्य गोष्टींपेक्षा अंतर्मुख होणे, शांतता, श्रद्धा आणि आत्मजागरूकता महत्त्वाची ठरते. हे कार्ड तुम्हाला सांगते की आयुष्यातील काही क्षण मंदिरासारखे असतात, जेव्हा तुम्ही थांबता, श्वास घेता, आत्म्याचं ऐकता आणि विश्वाशी संलग्न होता. आता आपण या कार्डच्या प्रतिमेचे विश्लेषण म्हणजेच Imagery Explanation बघणार आहोत. या कार्डवर मध्यभागी दोन हात प्रार्थनेच्या मुद्रेमध्ये आपण बघू शकतो. हे आध्यात्मिक समर्पण, विनम्रता, एकाग्रतेचे प्रतीक आहेत. हातांच्या मागे एक त्रिकोण आहे, जो देवालयाच्या प्रवेशद्वारासारखा दिसतो. त्रिकोण हा आध्यात्मिक उन्नतीचा, दिव्य प्रकाशाचा आणि उच्च चेतनेचा प्रतीक आहे. या त्रिकोणामधून बाहेर पसरणारे किरण हे दर्शवतात की जेव्हा तुम्ही प्रार्थनेत, ध्यानात किंवा आत्मशोधात गुंतता तेव्हा तुमच्यातून दिव्यता आणि प्रकाश प्रकट होतो. पार्श्वभूमी गडद आहे, जी बाह्य जगातील संघर्ष, गोंधळ आणि अंधाराचे प्रतीक असू शकते, पण मंदिराच्या आतील भाग प्रकाशमान आहे. याचा अर्थ खरा प्रकाश आत आहे. पांढऱ्या रंगातील पाने आणि फांद्या हे शांती, दैवत्व आणि पवित्रतेचे प्रतीक आहेत. आता आपण या कार्डचे लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट्स म्हणजेच प्रकाश आणि सावली बाजू बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड अपराईट येते, सरळ येते, तेव्हा हे प्रकाश बाजू म्हणजेच सकारात्मक पैलू दर्शवते. तर हे काय सांगते? हे कार्ड दाखवते की तुम्ही तुमच्या आत्म्याशी संपर्क साधत आहात. तुम्हाला शांतता, श्रद्धा आणि स्थिरतेची जाणीव होत आहे. तुम्ही तुमचे शरीर, आत्मा आणि मन या सर्वांचा आदर करत आहात. हेच खरे मंदिर आहे. तुम्ही तुमच्या जीवनाकडे एक पवित्र प्रक्रिया म्हणून पाहत आहात. ध्यान, प्रार्थना, एकांत आणि अंतर्मनात डोकावणे ही सध्या तुमची गरज किंवा प्रेरणा असू शकते. आता आपण या कार्डचे शॅडो ॲस्पेक्ट बघणार आहोत, म्हणजेच हे कार्ड रिव्हर्स्ड आल्यावर, उलटे आल्यावर त्याचा काय अर्थ होतो. तुम्ही तुमच्या आतल्या मंदिराशी म्हणजे आत्म्याशी संपर्क तुटलेला वाटू शकतो. शक्यतो बाह्य जग, अहंकार किंवा व्यग्रता तुम्हाला स्वतःपासून दूर नेत आहे. तुम्हाला अधीरता, आंतरिक रिक्तता किंवा अर्थशून्यता जाणवत असेल. काही वेळा हे कार्ड एक बनावट आध्यात्मिकतेचा इशारा देखील असतो, जिथे फक्त रीतिरिवाज असतात पण त्यामागे भावना नसते. आता आपण या कार्डचा तुमच्या आयुष्यामध्ये काय संदर्भ आहे हे बघणार आहोत.
The temple card तुम्हाला विचारायला सांगते की तुम्ही तुमच्या जीवनात अशी कोणती जागा किंवा वेळ ओळखता जिथे तुम्हाला पवित्र, सुरक्षित आणि शांत वाटते? तुम्हाला सध्या स्वतःकडे, अंतर्मुखतेकडे वळण्याची गरज आहे का? तुम्ही तुमच्या देहाला, मनाला आणि आत्म्याला एक पवित्र जागा मानता का? कदाचित सध्या तुम्ही अशा एका टप्प्यावर आहात जिथे तुम्हाला बाह्य आवाज कमी करून तुमच्या अंतःकरणाचा आवाज ऐकण्याची गरज आहे. तर या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? तुमचे शरीर हेच तुमचे मंदिर आहे, त्याचा सन्मान करा. प्रत्येक श्वास, प्रत्येक क्षण पवित्र आहे, जर तुम्ही तो सजगतेने अनुभवला तर. तुम्ही जिथे आहात तिथेच देव आहे, त्याची अनुभूती घ्या. तुमच्या अंतर्मनात शांततेचा स्रोत आहे, फक्त थांबा आणि ऐका. The temple हे कार्ड तुम्हाला आठवण करून देते की श्रद्धा ही कोणत्याही इमारतीत नसते, ती तुमच्या अंतर्मनात असते. तर हे कार्ड तुम्हाला कसे वाटले? तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. जर हे विश्लेषण तुम्हाला आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.